तुम्ही दणकून करा, पण पापाची वसुली आहे याच्यावर तुमचं काय मत आहे? किन्या पडल्यात काहींच्या अंगाला खाटावर किन्या, पण मेले नाहीत. पडून पडून हे दोन्ही डोपरं गेले आणि असं करून हे गेलंय. शरीराला तुमच्या जेवढे छिद्र आहे ना तेवढे कर्म तुमचे देव वसूल करतो, पण काळ कोणाला सोडित नाही. आणि मग म्हातारपणी हा, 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 आता मला यमानं न्यावा न्यायचंच आहे तुला, पण वर जागा का नाही ना, तुला सेपरेट खोली करावं लागेल. तू कसलीच्या अवलादीचं आहे. आता माझे गुडघे गेले, जाणारच भाऊ. तो तमाशात बायांना खडे किती आणले. अरे त्या बाई गावात तमाशे याचा बंद झाला, इतका नालायक आवलादीचा होता तो. आता काय, आता यमा, आता माझा जगणार काय मला मरायला. हो, काहींना भेटायची पाहुणे बंद झाली. ए राहू दे हो, राहू दे, राहू दे. ए काहींना पाहुणे भेटायला यायची बंद झाली मरण म्हणून. उलटी पाहुणे फोन करत्या, हॅलो आहे का अजून? ते म्हातारा का यंदा पावसाळा काढीत काय ना मग ते मरत का नाही माहिती का? तरुणपणात लोकांना बाटल्या पाहिजे, लग्न मोडेल, सप्त्याच्या पार्ट्या पाडेल, वसुली. काही काही नालायकांनी कधी सोमवार नाही एकादश नाही कचाकच खांडा आणायची, त्यांचं तोंड बंद होतं म्हातारपणी. मग खाणं नाही पिणं नाही, पडाना उताना. माशा जात ना नागपुरीत, बोकड्याचं खांड गुतेल पहिले, खेकडं भाजीतो नारळ गोण्याला. आणि मग ते मग पाहुणे म्हणले चहा तुला रसा. आता हे बंद झाले हो का इकडून तर.
पहिला उद्वेग दुःखाचे केवळ.
चौथं वाक्य आहे, काळ कधी कोणाला सोडित नाही. या चारी वाक्य फिट झाले. जाऊ पुढं. पाचवं कडवं, तुम्ही गरीब आहात तवर तुम्हाला शत्रू नाही, तुम्ही चांगले वागले तरच शत्रू आहे. अख्ख्या रात लोक गटारीत आहेत बाजार घेऊन, कधी क्लिप पडली त्यांची?
बोला, नमस्कार, बोला.
दळायला गेला, दळणच शिकलं,
आज पंधरा वीस मिनिट.
दळण इकून दारू पिणारे लोक आहेत. बायको पिठलं करून बसली
बरं बरं देतो.
तरी लोक त्यांना म्हणतात काल गावात दिसले नाही, त्याला वजन आहे. हो, भांडे इकलेत रे दारुड्यानी भांडे, बायकोचे लुगडे इकले. मारा महिला मंडळ काही घरांमध्ये बाप येण्याच्या अगोदर पोरं शिवून झोपून घेतात महाराज. त्यांना माहिती आहे आवला अवलाद माझ्या आईला हाणणार आहे. काही खाटा खायला पडतात, त्यांच्या कधी बातम्या नाही, क्लिप नाही. ज्या देवळाने सप्ते त्याच देवळाने जुगारी आहेत नाहीये. कधी कधी तर सप्ताह कमिटीतलेच त्याच्यात बसून राहतात, पण बोलन कोण? त्यांच्याबद्दल कधी बातमी नाही. आमच्यासारखा खराब कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला दात नाही आणि ती म्हणती हे मला पोषण देते. आता काय बोलायचं? मी म्हणतो देऊ दे, पण तू लावी ती कुठं पोषण? काय महाराज आंधळ दळीत आहे, कुत्रं पीठ खाते. ए पोरांनो, शिक्षक तुम्हाला शिकवायला येताना त्याच्या खिशात मोबाईल असतो का नाही? असतो. जर शिकवताना मोबाईल आला तर तो बोलतो किंवा नाही? बोलतो. शिकवायचं बंद करून बोलतो का नाही? आता तास किती मिनिटाचा आहे? तीस पस्तीस मिनिटाचा. बरं, तुमचा अर्धाच आहे का? तो अडचणच आहे का तुम्हाला? तेच माहीत नाही का तुमचा तास किती मिनिटाचा आहे? हा, तीस मिनिटाचा. समजा दहा पाच मिनिटं मोबाईल आला शिक्षकाला, शिल्लक किती राहिले? पंचवीस मिनिट. कधी बातमी पडली? पिढ्या संपवल्या पिढ्या. तू वायरमॅन आला नाही का वायरमॅनला घोडा, एस टी आली नाही का वायर ड्रायव्हरला घोडा, हा बाबा थोडा उशीर आला तर बाबा जाम केला, बाबा तुम्ही उशीर आले. हा, आणि बारा वर्ष झाले पहिली ते नववीला परीक्षा नाही, एक शब्द कोणी बोलत नाही. पहिली ते नववीला बारा वर्ष झाले, तर अख्खा कच्चा माल वर गेलाय, कच्चा. आणि त्याच्यातल्या त्या दहावीच्या पोराला वीस मार्क आहे शाळेत. किती? वीस पैकी वीस. आता किती पाडायचे? पंधरा. का ना पोरं नापास होती? कोण बोलला तुमच्यापैकी? नळाला पाणी आलं नाही तर शिपायाला घोडा लावता ग्रामपंचायतीच्या. आणि दहा वर्ष पा आपलं साडेतीन वर्ष झाले स प्रशासक आहे, तुमच्यातला कोण बोलला नाही? नाही. मग तुम्ही करणार काय नक्की?